आता भावना तुम्ही जर बघितल्या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर आता ही प्रातिनिधिक आंदोलन आहे, पण गेल्या 10-15 वर्षात किंवा अगोदरपासून, पण मूळ मुद्दा असा आहे की आतापर्यंत प्रत्येक प्रश्नावर शेतकऱ्यांनी एका हातात त्याची दुधाची किटली घ्यायची, एका हातात झेंडा घ्यायचा. रोज आंदोलन आहे. 8 दिवस करायचं, 3 रुपये अनुदान दिलं, 5 रुपये अनुदान दिलं, त्याच्यातनं मूळ प्रश्न सुटत नाहीत. हा त्या मूळ हा प्रश्न आहे तो आर्थिक प्रश्न आहे. आर्थिक प्रश्न सगळ्या तुमच्या इकॉनॉमीशी संबंधित आहे, म्हणजे जी ग्रामीण भागाची इकॉनॉमी चालते. खरं तर आता दुधाचा धंदा असं म्हणतात की जोडधंदा आहे, तर जोडधंदा आहे का मुख्य धंदा आहे? कारण इकडं हमी भाव नाही शेतीच्या भावाला, इकडं दुधाला भाव मिळत नाही, त्यांनी लगेच भाव नाही मिळत रस्त्यावर यायचं, परत इकडं त्याचं जे काय चालू शेतीतलं ते परत मातीमोल भावाने विकलं जातंय. मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गांभीर्याने बघतच नाही. त्यांना त्याच्या पोरं आज जर एकत्रित होत असतील, त्याच्याबद्दल आंदोलन करत असतील, रस्ते उतरत असतील, तर त्याचं लक्ष भटकायला जात धर्म आहेच. तर मूळ मुद्दा असा आहे की शेतीच्या इकॉनॉमिक प्रश्नावर लक्ष त्याचं जाऊ नये याच्यासाठी हे सगळं चाललंय. आणि जर तुम्ही म्हणता गोरक्षक आणि त्यांना तर कायदा करायचा नाही तुम्हाला, तर बसवा सगळे समोर, सरकारने बसवावा, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी घ्या, ह्यांचे घ्या, गोरक्षकांचे, आणि काय प्रश्न येतात शेतीचे किती प्रश्न तुम्हाला माहिती, सरकारला किती माहिती आणि शेतकऱ्याच्या प्रतिनिधींना होऊन जाऊ दे चर्चा, नंतर कायदा करा ना. एक अंगी कायदा करणार तुम्ही, म्हणजे जे म्हणतात ना सोप्यावर बसून वाप्यात काय चाललंय ह्याची चर्चा, असं नाही होणार ते. तुम्ही इथले जगण्या मरण्याच्या प्रश्नावर ज्याच्यासाठी कायदा केला त्याला घेतलंय का सोबत, त्याच्याशी चर्चा केली का, हे मूळ मुद्दा आहे. आणि जर शेतकरी हिंदू नाही तर कोणीच हिंदू नसणार आहे, आम्ही सगळे हिंदूच आहेत ना. पण हिंदू म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्याला येणार आणि आमच्या बोकांनी बसवणार, हे कुठला कायदा आहे आणि हे कसला न्याय आहे? तर ह्याच्यावर मूळ चर्चा व्हायला पाहिजे. आणि ह्या जर सोबत घेतलं सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातला प्रश्न सुटल. हा चिघळायचा कोणाचाच विषय नाही, सरकारला चिघळायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला, म्हणून हे आंदोलन.